आता जवळजवळ एक वाजले त्या आणि मी मुकदमाच्या मागं सकाळी दहा वाजल्यापासून हिंडतोय. आता कुठं तर माझा मेळ लागलेला आहे. आता मी चाललोय आमच्या उसाया फडाकडे, जरा मालकाला फड दावून आणतो, कसा कसा वाटतंय बघू. तुम्हाला आमचा फड दाखवत चालू.
कुमार आहे, तीन वायरा करू आहे.
हाय हाय. आणि आता शेवटी मुकदमाला आणून फड दाखवायला चालू आहे. बघू शकता आता ते दोन्ही पण फड दाखवायला लागलोय. आता विषय कसा आहे माहिती आहे, नुसतं शाळा शाळा बी करून चालत नाही, त्याचबरोबर जरा शेतीवाडी आहे म्हणल्यानंतर त्याच्याकडे बी जरा लक्ष दिलं पाहिजे. हे एवढा आहे बाबा.